नमस्कार मैत्रिणींनो, आज दिवाळीचा तिसरा दिवस आहे. तर तिसऱ्या दिवशीच्या गवळणी तुम्हाला गावाकडील पद्धतीच्या दाखवते, गावाकडे कशा करतात ते तिसऱ्या दिवशी. तर या गवळणी आहेत आणि त्याच्याकडेने ह्या तीन फेर, आज तिसरा दिवस आहे म्हणून तीन फेर असतात गवळणीच्या कडेला. पहिल्या दिवशी एक, दुसऱ्या दिवशी दोन आणि तिसऱ्या दिवशी तीन, असे तीन फेर असतात. गवळमध्ये एक मोठी गवळण असते आणि कडेला तिच्या तीन गवळणी असतात. ही गौऱ्या करणारी एक गवळण, ही चुलीवर भाकरी करायला लागली काटवटीत ती गवळण, ती पीठ ती दाखवले तुम्हाला. ही भेटाभेटी चालू आहे. परत इथे दळती जात्यावर एक गवळण, ती पीठ ते आहे. एक देवपूजा करीत आहे, तुळशीला पाणी घालत आहे. एक दोघीजणी फुगड्या खेळत आहेत. नंतर हा पेंद्या झोपलेला आहे. तीन दिवस झोपतो हा पेंद्या आणि चार दिवस झोपतो आणि पाडव्या दिवशी नंतर उठतो. त्याचे हातपाय चोपायला काही दासी आहेत. हे वाजंत्री आहेत दोघंजण. नंतर ते गाई गुरं राखणार आहे शेतकरी एक, गाई गुरं केलेली आहेत. तर मग हे गावाकडे ना तिसऱ्या दिवशी दिवाळीत अशा प्रकारे गवळणी केल्या जातात. पहिल्या प्रत्येक दिवशी वेगवेगळं असतं. पहिल्या, दुसऱ्या आणि तिसऱ्या दिवशी असे गवळणीचे फेर असतात. उद्या चौथा दिवस आणि परवा दिवशी पाडव्या दिवशी समाप्त असते. तर मी तुम्हाला उद्याचा आणि परवाचा पण व्हिडिओ टाकेल. तर आजचा हा तिसऱ्या दिवशीच्या दिवाळीच्या गवळणीचा तिसऱ्या फेऱ्याचा गवळणीचा व्हिडिओ कसा वाटला ते नक्की सांगा. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा.